भोगे घडे त्याग, त्यागे अंगा येती भोग। ऐसे उफारटे वर्म, धर्मा अंगीच अधर्म। देव अंतरी ते पाप, खोटे उगवा संकल्प। तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचाराचे पोटी। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज भोग व त्याग यांच्याविषयी अभंगात बोलताना म्हणतात की जो विचारपूर्वक आणि विहिताला धरून विषय भोगतो त्याला त्यागाचे सुख लाभते, परंतु जो लोभापोटी विषयाचा त्याग करतो अशा त्यागातून त्याच्या वाट्याला केवळ भोगच येतात। तुकाराम महाराज म्हणतात, वरवर पाहता हे विधान कितीही चुकीचे व उफारटे वाटत असले तरी हेच सत्य आहे. कारण लाभासाठी व स्वार्थासाठी केलेला त्याग हा खरा नसून केवळ दिखाव्यापुरताच असतो आणि विहित कर्तव्य करण्यासाठी केलेलं कोणतेही कर्म हे नेहमी त्यागासमानच असते. एखाद्या माणसाने स्वतःच्या स्वार्थासाठी एखाद्याशी मैत्री केली तर ती मैत्री खरी आहे का? दुर्योधनाने कर्णासोबत मैत्री स्वतःच्या स्वार्थासाठी व लाभासाठी केली होती, ती मैत्री खरी होती का? अधर्म हा कितीही धर्मासारखा वाटत असला तरीही किंवा तो तसा कितीही भासवण्याचा प्रयत्न केला तरीही त्यामागील खरा हेतू लक्षात घेऊनच त्याकडे पाहावे आणि ते पडताळल्यावरच कळून येते की धर्माच्या नावाखाली अधर्मच अधिक होत आहे. त्या कोणत्या कर्माने देव अंतरतो ते पापच आहे आणि त्यासाठी केलेला संकल्प देखील खोटाच आहे. त्यामुळे कोणी असे संकल्प करूच नये. तुकोबा माऊली म्हणतात, अशा लोकांनी आपण कितीही देवाला घाबरतो व त्यासाठी कर्मकांडात जराही कमतरता येऊ देत नाहीत असे कितीही दाखवण्याचे प्रयत्न केले तरी ते पूर्ण खोटे असते. अशा लोकांच्या चित्ती देवाविषयी भीती सर्वार्थी खोटी असून कर्मकांडातून होणारा किंवा मिळणारा लाभ विचारच त्यांच्या मनी अधिक असतो. रामकृष्ण हरी.